नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी सरकारचं प्रोत्साहन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. मुंबई महानगर प्रदेशात उद्योगवाढीसाठी प्रचंड क्षमता असल्यानं हा प्रदेश आर्थिक तंत्रज्ञानामध्ये देशाची राजधानी होऊ शकते आणि त्यासाठी आवश्यक असलेले निर्णय राज्य सरकार घेईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. नवी मुंबई विमानतळावर महिन्याभरात प्रायोगिक तत्वावर विमाने उड्डाण करतील आणि वाढवण विमानतळाचेही काम सुरू होईल, असंही त्यांनी नमूद केलं आहे. ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात शनिवारी मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत ठाणे विकास परिषद आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी मुंबई महानगर क्षेत्रात राबवण्यात येत असलेले प्रकल्प आणि भविष्यातील विकास आराखड्यांबाबत माहिती दिली आहे. विविध उपकरणांमध्ये चिप्सचा वापर केला जातो. या चिप निर्मितीचा देशातील पहिला उद्योग मुंबई महानगर क्षेत्रात सुरू होते. याशिवाय इतर क्षेत्रातील उद्योगही राज्यात येत आहेत. याचा अर्थ राज्यात उद्योगवाढीसाठी प्रचंड क्षमता असून या उद्योगवाढीसाठी काही निर्णय घेतलेत, असंही शिंदे म्हणाले आहेत. मुंबई महानगरचा आर्थिक विकास दर 7.30% इतका असून तो 2047 पर्यंत 20 टक्क्यांवर घेऊन जायचा आहे. त्यासाठी मित्रा संस्थेने महिन्यातून एक बैठक घेऊन त्या सर्व विभागांच्या कामांचा आढावा घ्यावा, त्यात ज्या अडचणी समोर येतील त्या सोडवण्यासाठी निर्णय घेऊ, असंही ते म्हणाले. बाळासाहेब ठाकरे यांचं 40,000 नागरिकांना घर देण्याचं स्वप्न होतं. त्यासाठी योजना आणल्या, पण प्रत्यक्षात घरे मिळू शकली नाहीत. त्यामुळे योजनेतील त्रुटी दूर करून सर्व नागरिकांना घरे कशी मिळतील यावर लक्ष केंद्रित केलंय, असंही त्यांनी म्हटलंय. तर सेवा उद्योग व रोजगार निर्मितीसाठी चालना. मुंबई महानगर क्षेत्र आंतरराष्ट्रीय आर्थिक विकास केंद्र म्हणून विकसित करण्यात येतोय. यासाठी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि मित्रा संस्थेने संयुक्तपणे ठाणे विकास परिषद आयोजित केली होती. या सर्वांसाठी घरे, माहिती तंत्रज्ञान व आधारित सेवा उद्योग, पर्यावरणीय स्थिरता आणि रोजगार निर्मिती असे 5 गट तयार करण्यात आले आहेत. या क्षेत्राशी संबंधित प्रतिनिधीशी चर्चा करून सविस्तर अहवाल तयार करून तो मुख्यमंत्री शिंदे यांना पाठवण्यात येणार आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
28 ते 30 सप्टेंबर दरम्यान भाईंदर येथे भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलन, भाविकांना मिळणार श्री अनिरुद्धाचार्यजी महाराज यांच्या प्रवचनाची पर्वणी. आमदार प्रताप सरनाईक यांनी दिनांक 28 सप्टेंबर ते दिनांक 30 सप्टेंबर दरम्यान भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाचं आयोजन केलं आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान, भाईंदर येथे दररोज दुपारी 3 ते सायंकाळी 7 या वेळेत हा सत्संग संपन्न होईल. मीरा भाईंदरच्या नागरिकांना या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणाची अनुभूती मिळणार आहे. मीरा भाईंदरमध्ये पहिल्यांदाच इतक्या भव्य प्रमाणात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असून शहरात उत्साहाचं वातावरण आहे. या भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलनास प्रमुख प्रवचनकर्ते म्हणून श्री अनिरुद्धाचार्यजी महाराज उपस्थित राहणार आहे. तीनही दिवस त्यांचं प्रवचन होणार आहे. तर तिसऱ्या दिवशी परमपूज्य बालयोगी श्री सदानंद महाराज, अनंत श्री विभूषी श्री अयोध्या कोसले सदन पीठाधीश्वर जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी श्री वासुदेवाचार्य विद्याभास्करजी महाराज, अनंत श्री विभूषित श्री पश्चिमान्माय द्वारका शारदा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वतीजी महाराज, स्वामी गोविंद देवगिरी महाराज, कोषाध्यक्ष रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास गजानन जोतकर गुरुजी, अयोध्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा पुरोहित या आदींचंही या संमेलनात प्रवचन होणार आहे. मीरा भाईंदरमधील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. तर 30 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थितीत सत्संगमध्ये सहभागी झालेल्या संत महात्म्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. 28 सप्टेंबर रोजी हिंदू जनजागरण यात्रा नवघर मैदान ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत काढण्यात येणार आहे. तर 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता नवघर येथील हनुमान मंदिर ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत भव्य कलश यात्रा काढण्यात येईल. या यात्रेत 5000 पेक्षा जास्त महिला सहभागी होणार आहे. या कार्यक्रमाचा समारोप माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होईल अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच जगद्गुरू शंकराचार्यांच्या उपस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणात भागवत सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सनातन राष्ट्र संमेलन अशा प्रकारे त्या संमेलनाचं आयोजन असणार आणि त्या ठिकाणी जे गोविंदगिरीजी महाराज आहेत ते अयोध्येच्या राम मंदिराच्या उभारणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि कोषाध्यक्ष आहेत अयोध्येतील राम मंदिराचे. त्याचबरोबर वासुदेवाचार्य विद्याभास्कर महाराज पण या ठिकाणी येणार आहेत. त्यांचंही फार मोठं योगदान आहे आणि जे आपले ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे गुरु म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते परमपूज्य बालयोगी सदानंद महाराजांची उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर आमचे राम मंदिराचे प्रमुख पुजारी असलेले गजानन ज्योतकर गुरुजी यांच्या हस्ते पूजा अर्चाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. प्रामुख्यानं ज्यांना आपण दूरचित्रवाहिनी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ज्यांना बघतो, विविध चॅनलच्या माध्यमातून ज्यांना दाखवलं जातं ते श्री अनिरुद्धाचार्यजी महाराज यांचं 3 दिवसाचं 28, 29 आणि 30 दुपारी 3 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत प्रवचन होणार आहे. वृंदावनावरून खास या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे त्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये या प्रवचनाच्या माध्यमातून लोक येणार आहेत. पहिल्यांदाच मीरा भाईंदरमध्ये एक वातानुकूलित 40 ते 50 हजार आसन क्षमतेचा असा डोम तयार आम्ही करतोय आणि त्या डोमच्या माध्यमातून ह्या प्रवचनाची आनंद ह्या सर्वसामान्य भक्तगणांना लुटता येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे 30 तारखेला सायंकाळी 7 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्या मान्यवर साधू संतांचं त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करतील. त्यांचा आदरांत सन्मान केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांचं मार्गदर्शन हे मीरा भाईंदर आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातला उद्देशून जनतेला होणार आहे. त्यामुळे हा पहिल्यांदाच कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा मोठा कार्यक्रम होणार असल्या कारणानं ह्याचं सनातन राष्ट्र संमेलनाच्या माध्यमातून सर्व तरातून स्वागत होत आहे. आपल्यालाही विनंती माझी आहे, साधं भक्तगणांना सुद्धा विनंती आहे की मोठ्या प्रमाणात या सत्संगाचा आनंद प्रत्येकाने घ्यावा.
जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या जनकल्याण कार्ड योजनेला महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार केळकर यांची या उपक्रमाच्या माध्यमातून माता भगिनींना अनोखी भेट. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या महिला विकास परिवार या संस्थेच्या माध्यमातून 1 सप्टेंबर रोजी जनकल्याण कार्ड योजनेचा शुभारंभ हजारो महिलांच्या उपस्थितीत केलाय. या योजनेत ज्या महिलांकडे हे कार्ड असेल त्यांना यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या दुकानांमध्ये खरेदी केल्यास खरेदीवर 15 ते 50% सूट मिळणार आहे. आमदार केळकर यांनी या जनकल्याण कार्डचं वाटप दुसऱ्या टप्प्यात काल ठाण्याच्या महाजनवाडी हॉलमध्ये केलंय. महिला विकास परिवाराचे पंढरीनाथ पवार, उमेद सोनकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ 2000 महिलांना काल जनकल्याण कार्डचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाला भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, व्यापारी आघाडीचे मितेश शहा उपस्थित होते. आमदार केळकर यांनी माता भगिनींशी संवाद साधताना प्रथम सर्वांना कन्या दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. जनकल्याण कार्डची माहिती दिली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. आमच्या महिला विकास परिवार संस्थेच्या माध्यमातून अनेक महिला बचत गटांना आम्ही रोजगार देत असतो. मुलींना स्वरक्षणाचे धडे देत आहोत. महिलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं काम महिला विकास परिवार करते. 1500च्या वर मुलींना संगणक प्रशिक्षण दिलंय. पुढील काळात अनेक भागात कार्यक्रम घेऊन जनकल्याण कार्डचं वाटप करणार असल्याचं आमदार केळकर यांनी बोलताना सांगितलंय.
आज जागतिक कन्या दिन आहे आणि या दिवसाचं महत्त्व समोर ठेवून ठाणे शहरामधल्या आमच्या महिला शक्तीला आम्ही जनकल्याण कार्डाचं वाटप केलं आहे. 1 सप्टेंबरला याची आम्ही सुरुवात केली. 2500 महिलांच्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात केली. जनकल्याण कार्ड याचा अर्थ 80 आस्थापनांची यादी त्यांच्याकडे आहे की ज्या दुकानामध्ये मग ते साडी, ड्रेस मटेरियलपासून ते फुटवेअरपर्यंत की त्या ठिकाणी हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना 15% ते 50% सवलत मिळणार आहे.
महिला विकास परिवारच्या सदस्य ज्या होतात त्यांना हे जनकल्याण कार्ड महिला शक्तीसाठी आम्ही ही एक वेगळी आगळी योजना आहे. अनेक उपक्रम जसे आम्ही महिला विकास परिवारतर्फे करतो त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि आमच्या या महिला भगिनीसाठी ही अनोखी भेट आहे की जी भेट वर्षभर हे कार्ड चालेल, त्याच्यानंतर पुन्हा ते नूतनीकरण त्याचं करता येईल. आमची ही बांधिलकी आहे. आम्ही देखील शासनाबरोबर शासनाच्या माध्यमातून जशा निरनिराळ्या महिलांच्या करता योजना आणल्या जात आहेत, आत्ताच जशी लाडकी बहीण योजना आली आणि त्याचा या जिल्ह्यातल्या 13 लाख भगिनींनी आतापर्यंत त्यांनी फॉर्म भरून लाभ घेतला, तर आम्ही आमची बांधिलकी महिला विकास परिवार म्हणून ठेवून या शहरामधल्या महिला भगिनींसाठी ह्या एक अभिनव असा उपक्रम जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून आणला आणि आजपर्यंत 6000 महिला भगिनींकडे हे जनकल्याण कार्ड पोचलेलं आहे.
बँक कर्मचाऱ्यांकडून कोणतंही योगदान घेणार नाही, कर्मचाऱ्यांची काळजी बँक घेणार. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकेचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाहीये. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ठाणे शहर विभागात जिजाऊ आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवते. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण सुविधा, महिलांना स्वावलंबी बनवण्याकरता प्रशिक्षण केंद्र, गरीब रुग्णांना मोफत उपचार उपलब्ध करून देते. तसेच आता गरीब वस्त्यांमध्ये जिजाऊ आरोग्य क्लिनिक सुरू करण्यात येत आहे. यामुळे गोरगरीब वस्तीतील नागरिकांना या आरोग्य क्लिनिकचा फायदा होणार आहे. करोडो रुपयांचे अर्थसंकल्प असलेल्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक झोपडपट्टी वस्ती आहेत. मात्र असं असतानाही या वस्त्यांमध्ये कचऱ्याचं नियोजन नसल्यानं घाणीचं साम्राज्य वाढत असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांना नागरिकांना बळी पडावं लागतंय. अशातच खाजगी रुग्णालयांमध्ये अतिरिक्त शुल्क या नागरिकांना परवडणारं नाहीये. तसेच सरकारी रुग्णालय हेही हाकेच्या अंतरावर नसल्यानं जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून जिजाऊ आरोग्य क्लिनिक हे गोरगरीब वस्त्यांमध्ये आता उभारण्यात येत आहे. असेच काही ठाणे शहर विभागातील कळवा पूर्वेकडील 25,000ची लोकवस्ती असलेल्या आनंदनगर परिसरात जिजाऊ आरोग्य क्लिनिकचं केंद्र उभारण्यात आलंय. यामध्ये विभागातील गरीब व गरजू नागरिकांकरता मोफत उपचाराबरोबर औषधही मोफत मिळणार आहेत. जिजाऊच्या वतीने पालघर जिल्ह्यातील झडपोली येथे मोफत सुसज्ज अशा रुग्णालयाचीही उभारणी करण्यात आली असून त्या ठिकाणी मोठमोठ्या शस्त्रक्रिया या मोफत केल्या जातात. ही सर्व सुविधा गोरगरीब जनतेकरता जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आली आहे. असं असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हजारो कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातही अनेक ठिकाणी गोरगरीब वस्तीपर्यंत नागरिकांना मोफत सुविधा उपलब्ध होत नाही. हीच बाब लक्षात घेत जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने जिजाऊ आरोग्य क्लिनिक उभारण्यात आलंय. याचा लोकार्पण सोहळा जिजाऊचे संस्थापक अध्यक्ष निलेश भगवान सांबरे यांच्या हस्ते शनिवारी पार पडलाय. याचबरोबर या परिसरातील समर्थ विद्यालयातील विद्यार्थ्यांना निलेश सांबरे यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्यांचं वाटपही करण्यात आलंय. जिजाऊ ही संस्था समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहू नये याकरता नेहमी प्रयत्न करत असते. याचाच एक भाग म्हणून कळवा पूर्व आनंदनगर परिसरातील समर्थ विद्यालयात गरीब व गरजू विद्यार्थ्यांना जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था यांच्या वतीने निलेश सांबरे यांच्या हस्ते या शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.